बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
रिलायन्स इंडस्ट्रीजचे व्हाईस चेअरमन मनोज मोदी यांनी त्र्यंबकराजाच्या सुवर्ण मुकुटासाठी सव्वा किलो सुवर्णदान केले. त्या अनुषंगाने आज त्यांचे सहकारी हितेशभाई सपत्नीक येऊन त्यांनी रितसर संकल्प करून सदर सव्वा किलो सोने देवस्थानाकडे सुपूर्द केले. सुवर्णदानाची पावती देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सुवर्णदानास सहकार्य लाभलेले मनोज मोदी यांचे निकटवर्तीय मनोज तुंगार हे उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये हे सर्वात मोठे दान असल्याचे सांगण्यात आले.
मागील महिन्यात रिलायन्स इंडस्ट्रीजचे व्हाईस चेअरमन श्री मनोज मोदी हे त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी आले होते. त्यावेळी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने मागील वर्षी सुरू केलेली सुवर्णदान योजना, त्र्यंबकेश्वराचा पंचमुखी मुकुट हा नव्याने बनवण्यात येणार आहे साडे साडेआठ किलोचा, त्यांना त्या योजनेविषयी माहिती देण्यात आली होती. त्या अनुषंगाने त्यांनी उरलेलं सोनं देऊ केलं होतं, परंतु या सुवर्णदानामध्ये प्रत्येक भाविकाचा थोडा ना थोडा सहभाग असला पाहिजे म्हणून आम्ही भाविकांकडून जवळपास पाच किलोच्या वरती सोनं सुवर्णदान त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि उरलेलं जे सोनं होतं त्यापैकी सव्वा किलो सोनं देण्याचं श्री मनोज मोदी यांनी कबूल केलं होतं. त्या अनुषंगाने आज रोजी त्यांचे निकटवर्तीय हितेशभाई यांनी बिस्किटाच्या स्वरूपात एकशे पंचवीस तोळे म्हणजे जवळपास सव्वा किलो सोनं, जवळपास एक कोटी रुपयाच्या आसपास असं सपत्नीक येऊन त्र्यंबकेश्वराला संकल्प करून त्या ठिकाणी आमचे सहकारी विश्वस्त मनोजजी थेटे असतील, कैलासजी घुले असतील, सत्यप्रिय शास्त्री शुक्ले असतील, प्रदीप आप्पा तुंगार, रुपालीताई भुतडा असतील, या सर्वांच्या समक्ष सुपूर्द केलं. आम्ही त्यांचा सत्कार करून त्यांना त्या ठिकाणी पावती दिली. अशा प्रकारे दानशूर व्यक्ती या त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये येत असतात. त्यांचे त्यांच्या कंपनीचे आम्ही सर्व देवस्थान ट्रस्टच्या वतीने आभार मानतो.
प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.
संपूर्ण महाराष्ट्रातील नवनवीन घडामोडी तसेच बातम्यांसाठी Aone News Maharashtra चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबा आणि शेअर करा. तुमच्या मित्रांनाही शेअर करण्यास सांगा. जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क करा चौऱ्याण्णव बावीस पंच्याण्णव पंचवीस तेरा. धन्यवाद मित्रांनो.